नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात नेहमीच आपल्याला थंडगार पेय प्यायला खूप आवडतात, तर आज आपण इथे वेगवेगळ्या चार फ्लेवरच्या मस्त क्रीमी आणि दाटसर लस्सी बनवतोय. या चारही लस्सी चवीला एकदम जबरदस्त लागतात, त्याचबरोबर बनवायलाही एकदम सोपे आहेत. चला तर वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता आपण पहिला फ्लेवर बनवूयात. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक वाटी दही घालून घेते. दही घालून झालं की यामध्ये आपल्याला दोन चमचे पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखरेऐवजी तुम्ही साखर वापरला तरीही चालेल, पण पिठी साखर का वापरायची हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. नंतर रवी किंवा विस्करच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. दही छान स्मूथ होईपर्यंत तसंच साखर छान विरघळेपर्यंत हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. इथे मी पिठी साखर वापरलेली आहे, तुम्ही साखरही वापरू शकता, पण साखरेच्या तुलनेत पिठी साखर लवकर विरघळते म्हणून मी इथे पिठी साखर वापरलेली आहे. तुम्ही साखरही वापरू शकता. इथे माझं दही जास्त आंबट नव्हतं म्हणून मी दोन चमचे पिठी साखर वापरलेली आहे. तुम्ही दही कितपत आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लस्सी बनवताना कधीही मिश्रण मिक्सरला फिरवायचं नाही, कारण मिक्सरला फिरवलं की दह्याचं दाणेदार टेक्स्चर निघून जातं आणि लस्सी चवीला लागत नाही. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक ते दीड चमचा थंडाई मसाला घालून घेते आणि हे छान मिक्स करून घेते. थंडाई मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा आणि हा फ्लेवर तुम्ही नक्की करून बघा. आता हे मी छान मिक्स करून घेते. हा थंडाई मसाला तुम्ही एकदा बनवून ठेवला तर यापासून लस्सी, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक काहीही बनवू शकता. त्यामुळे हा थंडाई मसाला तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे मला थोडं दाटसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडं दूध घालून घेते आणि याला छान फेटून घेते. बरेच जण पाणी घालतात, पण पाण्याने लस्सीची चव बिघडते, म्हणून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आपल्याला दूधच घालायचं आहे. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम दाटसर आणि क्रीमी असं आपलं हे लस्सी तयार झालेली आहे. ही आपली थंडाई लस्सी तयार झालेली आहे. आता ही आपण सर्व करूया. त्यासाठी मी इथे एक काचेचा ग्लास घेतलेला आहे. आता यामध्ये ही लस्सी मी ओतून घेते. किती क्रीमी आणि दाटसर झालेली आहे तुम्ही बघू शकता. चवीला तर अप्रतिम लागते, त्यामुळे एकदा तरी ही लस्सी तुम्ही नक्की ट्राय करा. आता गार्निशिंगसाठी यावरती मी भिजवलेल्या थोड्या केशरच्या काड्या ठेवून देते. किती छान आणि जबरदस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. ही अशी क्रीमी आणि दाटसर लस्सी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण दुसरा प्रकार बघूया. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक वाटी दही घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालून घेते आणि याला छान फेटून घेते.
दही छान स्मूथ होईपर्यंत, त्याचबरोबर यातील साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला याला एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे. पिठी साखरेऐवजी तुम्ही इथे साखर वापरला तरीही चालेल. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे. हे मला थोडं दाटसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं दूध घालून घेते आणि याला परत एकदा छान फेटून घेते. हे मी छान फेटून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट अशी आपली कन्सिस्टन्सी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याच कन्सिस्टन्सीची आपल्याला लस्सी बनवायची आहे. सॉरी, इथे माझं रोज सरबत घातलेला व्हिडिओ मिस झालेला आहे. यामध्ये मी दीड चमचा रोज सरबत घालून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही रोज सरबताऐवजी रोज सिरप, गुलकंद किंवा रुआबजा वापरू शकता. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे. ही आपली रोज लस्सी तयार झालेली आहे. ही माझी खूप फेवरेट लस्सी आहे. आता ही लस्सी आपण सर्व करूया. त्यासाठी मी इथे काचेचा ग्लास घेतलेला आहे. यामध्ये ही लस्सी मी ओतून घेते. किती परफेक्ट कन्सिस्टन्सीची आणि दाटसर अशी आपली लस्सी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यावरती गार्निशिंगसाठी मी थोडं रोज सरबत घेतलेलं आहे, ते यावरती असं घालून घेते. किती छान आणि मस्त दिसत आहे, तुम्ही बघू शकता. ही तर सगळ्यात फेवरेट माझी लस्सी आहे. ही लस्सी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. तयार झाली आपली रोज लस्सी. आता आपण तिसरा प्रकार बघूया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा तासापूर्वी गरम दुधामध्ये दहा बारा पिस्ता आणि केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, ते यामध्ये घालून घेते आणि याला थोडं दाटसर वाटून घेते. याची आपल्याला खूप बारीक पेस्ट करायची नाही, कारण लस्सी पिताना किंवा खाताना पिस्ता दाताखाली आला की खूप छान लागतो. आता यामध्ये एक वाटी मी दही घालून घेते, त्याचबरोबर दोन चमचे पिठी साखर घालून घेते आणि दूध न घालता हे मिक्सरला मी छान फिरवून घेते. आता मगाशीच मी सांगितलं होतं की लस्सी मिक्सरला बनवायची नाही, तर आता लस्सी मी मिक्सरला कशी बनवत आहे हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. हा फ्लेवर मिक्सरला नाही बनवला असता तरीही चालला असता, पण दूध आणि पिस्ता मी मिक्सरला फिरवणारच होते, तर म्हटलं की हा फ्लेवर मिक्सरमध्ये करून दाखवावा म्हणजे तुम्हाला फरक दाखवता येईल. इथे मी दूध न घालवता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला फरक जाणवतच असेल, हे मगाचपेक्षाही पातळ झालेलं आहे आणि दह्यातील दाणेदार टेक्स्चरही निघून गेलेलं आहे. आता हे मी सर्व करून घेते. तुम्हाला फरक जाणवतच असेल, मगाच्या दोन लस्सी एकदम दाटसर होत्या, पण ही लस्सी थोडी पातळ झालेली आहे. मिक्सरला फिरवलं की लस्सी थोडी पातळ होते आणि दह्यातलं टेक्स्चर निघून जातं, म्हणून मी हे मिक्सरला फिरवून दाखवलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये न फिरवताही ही लस्सी बनवू शकता.
आता यावरती केशर आणि पिस्ता घालून हे मी छान गार्निश करून घेते. तयार झाली आपली केशर पिस्ता लस्सी. चवीला एकदम जबरदस्त लागते. आता आपण चौथा प्रकार बघूया. त्यासाठी मी इथे बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये एक वाटी दही घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये मी दोन चमचे पिठी साखर घालून घेते आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी थोडं दूध घालून घेते. आता विस्करच्या किंवा रवीच्या साहाय्याने साखर विरघळेपर्यंत तसंच दही स्मूथ होईपर्यंत आपल्याला याला छान फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दुधाचं प्रमाणही कन्सिस्टन्सीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मी छान फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेते. त्याचबरोबर किंचित मीठ घालून घेते. या फ्लेवरला थोडं मीठ घालायचं आहे, त्यामुळे याची चव अजून इन्हान्स होते. आता हे मी परत छान फेटून घेते. मीठ स्किप करू नका, खरंच एकदा थोडं मीठ घालून बघा आणि लस्सीची चव घ्या, खूप छान चवीला लागते. आता ही लस्सी मी छान फेटून घेतलेली आहे. एकदम दाटसर आणि क्रीमी अशी आपली लस्सी तयार झालेली आहे. ही आपली पंजाबी लस्सी तयार झालेली आहे. आता ही आपण सर्व करूया. त्यासाठी मी इथे काचेचा ग्लास घेतलेला आहे. यामध्ये मी ही लस्सी ओतून घेते. किती दाटसर आणि क्रीमी अशी आपली लस्सी तयार झालेली आहे तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने पंजाबी लस्सी बनवली जाते. आता याला गार्निशिंगची वगैरे अजिबात गरज नाही. ही प्लेन अशीच तुम्ही पिऊ शकता. एकदम जबरदस्त अशी ही लस्सी लागते. ही लस्सी ही माझी खूप फेवरेट आहे. या चारही लस्सीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला कोणता फ्लेवर आवडतो हेही मला कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला कोणता फ्लेवर बघायचा असेल तर तेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लस्सीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.